सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते जनांना विनम्र अभिवादन करून मांढरदेवी काळेश्वरीची कथा आम्ही सादर करीत आहोत. कथाकार महागुरु सुखदेव साठे सादर करते मनोवंतीच्या बागेतील फुल, रोहन पवार ढोक बाबळगावकर. तर मग ऐकूया काळूबाईची कथा, अर्थात मच्छिंद्रनाथ आणि कालिका मातेचं युद्ध. आज सभेच्या सभेवरा ऐका माझ्या गिरधरा, गातो मांढरचा ही महिमा, चुकी माफी मान्य करा. गातो काळूबाईचा महिमा, चुकी माफी मान्य करा. बाई कुडाळ प्रांतात आहे एक आढोळ गाव, तिथं दुर्गाई मंदिर, कालिका तिचे नाव, कालिका तिचे नाव, कालिका तिचे नाव. असणारी ही कालिका देवी म्हणजे हे कोण आहे? शंकराच्या भुजेमध्ये हजारो वर्ष राहिलेली एक शिवकरी अस्त्र आहे आणि ही शिवकरी अस्त्र धारण करणारी महाशक्ती महामाया. या देवीनं प्रत्येक अवतारी असंख्य दैत्य मारले. महिषासुर दैत्य मारला, चुंडमुंड दैत्य मारला, शुंभ निशुंभ दैत्य मारला, अथवा रक्तबीज दैत्य मारून देवी शांत झालेली. त्या शिवकरी अस्त्रावरून या देवीला कालिका हे नाव पडलेलं आहे. हा प्रताप शिवशंकरान पाहिल्यावर देव म्हणत आहेत, ए कालिका, तू आता युद्ध करून शांत झालेली आहेस, तेव्हा आपल्याला काय पाहिजे ते वरदान माग. त्यावेळेला असणारी कालिका माता त्या शिवशंकराला वरदान मागत आहे. भगवंता, मला काही नको, मला फक्त विश्रांती हवी आहे. त्यावेळेला शिवशंकर म्हणतात, कुढाळ प्रांतामध्ये आढुळगाव आहे आणि तेथील दुर्गा मंदिरामध्ये जाऊन विश्रांती घ्यावी असं म्हणता. पुढचा कर्तव्य आपण ऐकूया. कालिका तिथ आली, बाई निद्रास्त मग झाली, बाई निद्रारती झाली, बाई निद्रारती झाली.
बाई निद्रारती झाली, बाई निद्रारती झाली. तेव्हा निद्रारती झाल्यानंतर आई त्या मंदिरात विश्रांतीसाठी पहुडलेली आहे, गार झोपेमध्ये आहे. इकडे बारा मल्हार करून मच्छिंद्रनाथ निघालेले आहेत. भूतांचा राजा वेताळ, अष्टमहाभैरव यांना पराजित करून बारा मल्हार करून आणि तीर्थठाण करीत मच्छिंद्रनाथ त्या आढूळ गावात आलेले आहेत. आणि त्यांनी ठरवलंय आपल्या शाबरी विद्येला सहाय्य करावं, असं त्या कालिका मातेच्या मंदिरामध्ये जाऊन तिला प्रसन्न करावं असं त्यांनी मनाशी ठरवलेलं आहे. आणि मच्छिंद्रनाथ देवी मंदिरासमोर गेले आणि काय केलं त्यांनी ते आपण ऐकूया. करी देवीचे वंदन, करी देवीचे वंदन, उठ लवकर माते जाना, व्हावे मला तू प्रसन्न. करी देवीचे वंदन, करी मातेचे वंदन. ए माता देवी, मला दर्शन दे आणि माझ्या शाबरी विद्येचं मी कवित्व केलेलं आहे, या कवित्वाला साह्य हो. असा आवाज ऐकल्यावर कालिका देवी जागृत झाली. जागृत झाल्यानंतर ए महामुला, असंख्य दैत्याचा चुराडा करून मी या ठिकाणी विश्रांतीसाठी पडले असताना माझी झोप मोड केलीस आणि इथं का आलायस, चालता हो इथून, असं म्हणल्यावर मच्छिंद्रनाथ काय म्हणतात, ए माते, माझ्या शाबरी विद्येला साह्य व्हावं. जशी शंकराच्या भुजेमध्ये हजारो वर्ष राहिली, शिवकरी अस्त्र आहे, ए शिवकरी अस्त्र धारण करणारे माते मला साह्य हो, असं मच्छिंद्रनाथ त्या देवीला म्हणतात. त्यावेळेला कालिका देवी नाथाला काय म्हणते ते आपण ऐकूया. देवी रागाने स्तंभ झाली, ती आकाश मात उडाली, जोराने तिनं गर्जना केली, जोराने गर्जना केली, जोराने गर्जना केली, जोराने गर्जना केली.
त्यावेळेला देवी नाथाला बोलत आहे, माझ्या समोर तू कीटकाप्रमाणे लहान आहेस. त्यावेळेला मच्छिंद्रनाथ म्हणतात, माते, या दीपकाच्या समोर पतंगाने जर झडप टाकली तर दीपक आणि पतंग दोन्ही जाग्यावर संपतात. तसा मी नव्हे, अगं मी देखील एक पराक्रमी वीर आहे. असंख्य बावनबीराचा, यताळाचा अथवा सर्व भूतांचा पराभव करून मी इथपर्यंत आलेलो आहे. त्यावेळेला असणारी कालिका माता म्हणते, किती तुझा पराक्रम आहे ते मला दाखव. आताची आता मी शिवकरी अस्त्र आहे म्हणून तुला जाळून भस्म करीन. त्यावेळेला मच्छिंद्रनाथानं देवी आपल्याला रणी आणल्याशिवाय राहणार नाही म्हणून नाथानं काय केलं ते आपण ऐकूया. आपल्या तवा झोळीतून भस्मची मुठी कवळून वासव शक्ती तयार करून देवीवर टाकीली त्यानं, देवीवर टाकली त्यानं, देवीवर टाकली त्यानं. त्यावेळेला मच्छिंद्रनाथानं जे अस्त्र टाकले त्याच्यावर वासव शक्ती अस्त्र, त्यावेळेला कालिका माता इतकी महान आहे, तिनं ते अस्त्र गिळून टाकलेलं आहे. त्यावेळेला मच्छिंद्रनाथ म्हणतात, देवी आपल्याला रणी आणल्याशिवाय राहणार नाही म्हणून नाथानं काय केलं ते आपण ऐकूया. दुसरी भस्माची मुठी कवळून मंत्र जपिला नाथानं, वज्र अस्त्र तयार करून देवीवर टाकील त्यान, देवीवर टाकील त्यान, देवीवर टाकील त्यान. तेव्हा ते वज्र अस्त्र त्या कालिका मातेवर टाकल्यावर त्या माऊलीनं ते वज्र अस्त्र आपल्या पायामध्ये धरलेलं आहे आणि भयानक देवीने गर्जना केलेली आहे. त्या देवीच्या गर्जनेनं धरणी कंप होतो की काय, धरणी थरथरा कापू लागली. शेष राजा फणा हलवू लागला, कुरुमावतार कासाव हे सुद्धा आपली पाठ हेलवू लागलं. देव स्वर्ग सोडून विमानात अंतरात खेळू लागले.
असा हा पराक्रम. आणि देवीनं ते अस्त्र पायाखाली धरलं आणि घर घर फिरवून असणाऱ्या कालिका मातेनं ते वज्र अस्त्र पृथ्वीवर फेकलेलं आहे. ते अस्त्र कुठे येऊन पडलं महाराज? असणारा पूर्वी सह्याद्री पर्वत, त्या सह्याद्रीवर येऊन पडलं ते वज्र अस्त्र. अशी त्या वज्रास्त्राची ताकद. आणि त्या वज्रास्त्राने काय झालं ते आपण पुढे ऐकूया. त्या वज्र अस्त्रानं, त्या वज्र अस्त्रानं सह्याद्री दुभंग झाला, सह्याद्री दुभंग झाला, सह्याद्री दुभंग झाला, सह्याद्री दुभंग झाला. त्या वज्रास्त्रानं सह्याद्री पर्वत दुभंग झाला आणि ठिकऱ्या ठिकऱ्या उडू लागल्या त्या सह्याद्री पर्वताच्या. त्यावेळेला त्या वज्रास्त्राच्या मारानं काही जाग्यावर टेकड्या, काही जाग्यावर डोंगर राहिले आणि तो भाग सपाट पडला. आणि त्या सपाट पडलेल्या भागाला आज आपण हिंदुस्थान म्हणत आहे. आणि बाकीचा राहिलेला तो उत्तरेला सरला आणि उत्तरेला सरलेल्या भागाला आज आपण काय म्हणत आहे? हिमालय पर्वता या नावाने ओळखत आहोत. अशी या त्या वज्रास्त्राची ताकद आहे. म्हणून पुढील कर्तव्य आपण ऐकायचं आहे. नातानं ठरवलंय देवी आपल्याला काय ऐकत नाही, म्हणून नातानं परत कुठलं अस्त्र जपलं ते आपण ऐकूया. आपल्या तवा झोळीतून भस्मची मोठी कवळून रुद्रास्त्र तयार करून देवीवर टाकील त्यान, देवीवर टाकेल त्यान, देवीवर टाकील त्यान. त्यावेळेला ते रुद्रास्त्र नातानं देवीवर टाकल्यावर कालिकेचा शृंगार त्या अकरा रुद्रांनी पाहिला आणि कालिकेचा शृंगार पाहून त्या अकरावा रुद्र कालिका मातेला शरण गेलेला आहे. ते कसं आपण ऐकूया. कालिकेचा शृंगार पाहिला त्या अकरा रुद्राने, पाहून त्या देवीला स्थिर गेले जाग्यावर होऊने, पाहून त्या देवीला स्थिर गेले जाग्यावर होऊनी. बाकीचे दहा रुद्र त्या कालिका मातेचा शृंगार पाहिल्यावर सेवेत तप करू लागले आणि अकरावा रुद्र मारुती सुद्धा आईच्या चरणी लागू लागला. आणि मग मात्र मच्छिंद्रनाथाला वाटलं की आपलं कुठलंच अस्त्र या कालिका मातेवर आणि चालू शकत नाही. त्यावेळेला मच्छिंद्रनाथानं आपल्या गुरुदत्ताचा धावा केलेला आहे. कारण का, गुरु वाचून सापडेना सोयी धरावे ते पायी आधी आधी, किंवा सद्गुरु सारखा असता पाठी राखा इतराची लेखा कोण करी. म्हणून नाथानं आपल्या गुरुदत्ताचं आणि त्या ठिकाणी वंदन केलेलं आहे. ते कसं आपण ऐकूया. आणि गुरुदत्ताचं वंदन का केलं तर त्यांनी ते वात अस्त्र दिलं होतं आणि त्या वात अस्त्राचा आता जप करीत आहे. पुढील कर्तवा आपण ऐकूया. आपल्या तवा जोळीतून भस्मची मोठी कवळून वात अस्त्र त्यांनी जपून देवीवर टाकीला त्यान. वात अस्त्र त्यांनी जपून देवीवर टाकीला त्यान. असणाऱ्या मच्छिंद्रनाथानं ते वात अस्त्र कालिका मातेवर टाकल्यावर देवी तिचा प्राण कुंटी झाला आणि देवी गरगर फिरली आणि मांढर गडावर जाऊन पडली. मोर्चाना सावरून तेवढ्यातही देवीनं शिव भगवंताचं स्मरण केल्यावर शिवशंकर आपल्या नंदीवर स्वार होऊन त्या गडावर उतरले. आणि पुढील कर्तव्य आपण ऐकूया. शिवशंकर तिथं आले, देवीला ती भेट देऊ लागले, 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 देवीला ती भेट देऊ लागले. शिवशंकराची स्वारी नंदीवर त्या गडावर उतरलेली आहे. देवी माता दर्शन घेत आहे आणि नाथ महाराजही दर्शन घेत आहेत. त्यावेळेला सांगितलं, या देवीला विधेनं बांधून टाकण्याचं कारण काय? त्यावेळेला सांगितलं, महाराज माझी युद्ध करण्याची इच्छा नव्हती, काही गरज नव्हती, मी कालिका मातेला वंदन केलेलं आहे. माझ्या शाबरी विद्येला साह्य व्हावं म्हणून मी वंदन केलेलं आहे. परंतु असणाऱ्या कालिका मातेनं मला कीटक समजलं म्हणून मी माझं बळ दाखवलं. म्हणून शिवशंकर म्हणत आहेत, काय हरकत नाही, या देवीला उठवा. त्यावेळेला पुढील कर्तावा आपण ऐकूया. संजीवनी मंत्र जपिला, वात आकर्षण मंत्र जपिला, उठविल काली काला, उठविल काली काला, उठविल काली काला, उठविल काली काला. त्यावेळेला मच्छिंद्रनाथ म्हणत आहेत, माझ्या शाबरी विद्येला साह्य व्हावं म्हणून मी या कालिका मातेला वंदन केलं असताना हिनं माझ्याबरोबर युद्ध केलं म्हणून मी हिला बांधलेलं आहे. त्यावेळेला प्रभू शंकर म्हणत आहेत, कालिका हजार वर्ष माझ्या भुजेमध्ये राहिलीस, त्याच परीने या मच्छिंद्रनाथाला तू साह्य हो. त्यावेळेला कालिका माता काय म्हणते ते आपण ऐकूया. बोलती व देवा जान, ऐकत्यात भोळे भगवान, सांगल ते काम करीन, सांगल ते काम करीन, सांगल ते काम करीन, सांगल ते काम करीन. ए मच्छिंद्रनाथा, तुझ्या शाबरी विद्येला साह्य होईन. जारण मारण उच्चाटन जादू टोना करणी भानामती अशा मार्गाने जर कोणी चालला असेल तर त्या भक्ताचं विघ्न दूर करीन आणि मी त्याला तारण तारण करील. तुझ्या शाबरी विद्येला साह्य होईन. आणि हा तुझ्या शाबरी विद्येमध्ये मंत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी कालिका हे नाव येईल त्या नावाला मी साह्य होईन, असं म्हणून देवी मच्छिंद्रनाथाला वचन देत आहे. आणि ज्या वेळेला कालिका माता त्यावेळेला विद्येनं बांधली त्यावेळेला संजीवनी वीज मंत्र टाकल्यावर तिथली झाडं दगड सजीव झाली. तेथील दगड सजीव आहेत, त्या दगडाला आज आपण पितृगोटे म्हणतो. त्या पितृदेवाचा देखील चांगल्या कामाकरता वापर केला पाहिजे आणि वाईट कामाकरता जर वापर केला तर त्याचा चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही, सुखदेव साठे म्हणतात. म्हणून पुढील कर्तव्य आपण ऐकायचं आहे. शाबरी विद्येला साह्य झाली, शाबरी विद्येला साह्य झाली, आई माझी महाकाली, आई माझी महाकाली, आई माझी महाकाली, आई माझी महाकाली. अशा परेनं कालिका देवी शाबरी विद्येला साह्य झाली. ज्या ठिकाणी कालिका देवीला संजीवनी मंत्रानं उठवलं त्या ठिकाणी त्या गडाला मांढरगड नाव कसं पडलं ते आपण ऐकूया. या योगामध्ये काही दिवस गेल्यानंतर म्हणून पुढील करतावा मंदू ऋषीनं वस्ती केली, त्या गडावर सेवा केली, सेवा त्यांची फळाला आली, सेवा त्यांची फळाला आली, सेवा त्यांची फळाला आली, सेवा ऋषीची फळाला आली. बारा वर्ष मांडव्य ऋषीने सेवा केली. आई कालिका देवीची सेवा फळाला आली आणि वरदान माग भक्ता म्हणल्यावर माता कालिकाला मांडव्य ऋषी म्हणत आहेत, माते तुमच्या नावाला माझ्या नावाची साक्ष राहू द्या, म्हणून त्या गडाला नाव मांढरगड असं प्राप्त झालेलं आहे. म्हणून पुढील कर्तव्य आपण सांगूया. मांढरेच्या घरातील सुना तिचं नाव आहे काळूबाई, रोज देवीच्या पूजेला जाई, रोज देवीच्या पूजेला जाई, रोज देवीच्या पूजेला जाई, रोज देवीच्या पूजेला जाई. या मांढरेच्या घराण्यातील सून काळू कालिका देवीची सेवा करायची. तिच्या जीवेला छंद लागला होता. नामस्मरण केल्याशिवाय तिला जीवाला चैन पडत नव्हती. घरच्यांनी जाच केल्यामुळं ती एक दिवस म्हणत आहे, नको मला हे जीवन. कालिका मातेला म्हणत आहे. त्यावेळेला देवी प्रसन्न झाली आणि सांगितलं, तुला काय पाहिजे? तर आई, तुझं हे कालिका हे नाव संपावून, तुझं हे अकराळ विक्राळ रूप संपावून माझं काळू हे नाव तू धारण करावं. म्हणून तिला काळूबाई हे नाव प्राप्त झालं. आणि असणारं आघोरी जे रूप आहे ते सोजवळ असं रूप काळूबाईचं दिसत आहे. आणि अगोदर कालिका माता त्या ठिकाणी बसलेली होती आणि पुढं मच्छिंद्रनाथ तीर्थाटन करण्यासाठी गेलेले आहेत. इकडं भगवंताने निर्माण केलेले दोन भक्त आहेत, मांगीर साहेब आणि गोविंद बुवा. मातंग वंशातील मांगीर, महाऋषीच्या वंशातील गोविंद बुवा हे दोन आईचे शिपाई सरदार म्हणून काम करतात. म्हणून पुढील कर्तव्य आपण ऐकूया. अशी आहे काळूबाई, काय सांगू तिची नवलाई, सातारा जिल्हा तालुका वाई, सातारा जिल्हा तालुका आहे वाई, सातारा जिल्हा तालुका आहे वाई, सातारा जिल्हा तालुका आहे वाई. असं हे मांढरगाव प्रसिद्ध आहे. सातारा जिल्हा वाई तालुक्यात उंच कड्यावर असं हे मांढरगाव आहे. पुढे भक्त लोक गर्दी करू लागले, गाड्याच्या गाड्या रांगाच्या रांगा लागू लागलेल्या आहेत. आणि पुढील मी काळूबाईच्या मंदिराचं वर्णन सादर करीत आहे. सकाळच्या बाई पारी चरणावर ठेवू डोई, काळूबाईच्या पाठी मागे तिथं नांदती चेडा आई. काळूबाईच्या पाठी माग तिथं नांदती चेडा आई. काळूबाईच्या पाठीमाग चेडा आई नांदत आहे. आणि पुढं आणि वर्णन काय आहे ते मी गात आहे. सकाळच्या बाई पारी काळूबाईचं दर्शन घ्यावं आधी, गंगाराम महाराजाची तिथं आहे वो समाधी. गंगाराम महाराजाची तिथं आहे वो समाधी. जाळीमध्ये गंगाराम बाबाची समाधी आहे. आणि अशा तऱ्हेने या काळूबाईचं वर्णन आहे. आणखी पुढे काय काय आहे ते आपण ऐका. काळूबाईच्या सतवाला जनयात्रा करती तोबा तोबा, जाळीमधी नांद मसुबा, जाळीमधी नांदे मसुबा, जाळीमधी नांदे मसुबा, जाळीमधी नांदे मसुबा. जाळीमध्ये मसुबा नांदत आहे. त्या मसुबाजवळ करणीधरणीची बांधी चालू आहे. तेथील असणारी पुजारी सर्व विघ्न दूर करतात. अशी या काळूबाईची महिमा आहे. पुढील करताव आपण सांगूया. सवाशीन ठेवू गेले करा डाक्यावरी मोर, आई माझ्या काळूबाईच्या जात मंदिरी मी बिनघोर. आई माझ्या काळूबाईच्या जात मी बिनघोर. अशा परीने काळूबाईचं वर्णन सादर केलेलं आहे आणि पुढील आणि काय आहे ते आपण ऐकूया. सुवासीना ठेवू गेले कराडाक्यावर नंदी, आई माझ्या काळूबाईच आहे मंदिर चिरेबंदी, आई माझ्या काळूबाईचे आहे मंदिर चिरबंदी. अशा तऱ्हेने काळूबाईच्या मंदिराचं वर्णन सादर केलेलं आहे. आणि सातारा जिल्हा वाई तालुक्यात उंच कड्यावर असं हे मांढर गाव आहे. या मांढर गावाला भक्तगणाच्या रांगाच्या रांगा लागू लागलेल्या आहेत. जीवनामध्ये आपण येऊन एकदा मांढर गावी जाऊन काळूबाईला आणि पाहून यावं म्हणून पुढील करतावा सांगायचा कसा ते आपण ऐकूया. मानली तर आहे काळी, मानली तर आहे काळी, नाही तर हीच काळी आहे दादा पक्षी घर जाळी, नाही तर हीच काळी आहे दादा पक्षी घर जाळी. अशा तऱ्हेनं या कथेचा शेवट झालेला आहे. काळेश्वरीची कथा ही रसाळ कथा सर्वांनी श्रवण करावी ही नम्र विनंती म्हणून शेवटच्या कडव्यामध्ये सांगायचं आहे. आई काळूच आख्यान आहे काळूबाई महान, कथा गाईली रोहनान, कथा गाईली रोहनान, कथा गाईली रोहनान, कथा गाईली रोहनान. या ठिकाणी कथेचा शेवट झालेला आहे. ही कथा महागुरु सुखदेव बाबुराव साठे यांनी लिहिलेली आहे आणि मनोज गुरुच्या कृपेनं मी या कथेचं गायन केलेलं आहे. या कथेचं रेकॉर्डिंग व म्युझिक सर्व माझे मित्र ऋतुराज काळे पानगावकर यांनी केलेलं आहे. म्हणून ही कथा मी गाऊ शकलो आणि शेवटचं कडवं सादर करून या कथेचा शेवट होत आहे. श्यामनाथाने दान केले, त्यांचे शिष्य सुखदेव लक्ष्मण, त्यांचे शिष्य मनोज जान, त्यांचा शिष्य मी रोहन. महालक्ष्मी प्रसन्न म्हणून मी गातो गाणं.